डेकोरेशन तुम्ही कधी बघितलं पण नसन आणि एवढे भारी भारी गणपती आणि एवढे भारी भारी डेकोरेशन केले ना प्रत्येक मंडळांनी. तुम्हाला मी सगळे मंडळाचे गणपती दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे हॉटेल मराठाचे मालक मारुती काळे आपले चांगले मित्र आहे, त्यांना पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं. आणि डायरेक्ट आपण कुठं आलो? ऑफिसमध्ये. गणपती बाप्पा बसले ना, त्याच्यामुळे सगळ्यांनी चप्पल आणि बूट सगळ्यांनी बाहेर काढले होते. ही जी सर्व आहे ना, ही सगळी आमच्या ऑफिसची टीम आहे आणि यामधून तुम्ही कोणाकोणाला ओळखतात नक्की मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. ऑफिसच्या कामावरला बाहेर निघालो होतो तर वाटत आपला एक फॉलोअर पण भेटला, त्याला ब्लॉगमध्ये घेतलं. प्रसाद पण आला होता सोबत, डबे खायला बसलो. मला वाटलं भारी भाजी असेल त्याची काहीतरी, पण त्यांना पण गोबी आणली होती, मी पण गोबीच आणली होती.
有人。
डायरेक्ट ऑफिसला आलो होतो. नंतर म्हणलं की वय काय बघू राहिलं, बघू म्हणलं खिडकीतून. बघतो होतो काय फुल पाऊस चालू ना. ऑफिसचं काम वगैरे आवरून घ्यायला संध्याकाळ झाली होती. नंतर निघालो आपण डायरेक्ट कुठं? स्टँड रोडला. आणि बस स्टँड रोडला तिन्ही मंडळ आहे ना, जय बजरंग ग्रुप असेल, ट्रिपल एस ग्रुप असेल आणि महादेव प्रतिष्ठान असेल, एकदम मस्त गणपती भावांनो. तिथून डायरेक्ट आपण कुठं आलो माहिती का? डेपो रोडला. ग्रुपचं डेकोरेशन असेल आणि इथला जो गणपती असेल ना, एकदम छान आहे भावांनो, तुम्ही नक्की ते बघायला जा. आपण कुठं आलो माहिती का? देवा ग्रुपला. आणि इथलं डेकोरेशन सुद्धा खूपच छान होतं. आणि तिथून निघालो डायरेक्ट शिवस्य ग्रुपला आलो. डेकोरेशन आणि गणपती सुद्धा खूपच छान होतं. मंडळाचं नाव तुम्हाला माहित नव्हतं, पण तुम्ही तिथं गणपती पक्षांना डायरेक्ट श्रीरामाच्या अवतारामध्ये गणपती आणि पुढे महादेवच्या अवतारामध्ये सुद्धा आहे. कुठं आलो माहिती का? दंडनायक ग्रुपला. आणि यांनी ना एकदम युनिक पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे आणि सगळ्यांपेक्षा वेगळं आहे आणि हे मला खूपच आवडलं. तिथून आपण कुठं आलो माहिती? डायरेक्ट वैजापूरच्या राजाला. आणि तिथं आल्याला आपल्याला कृष्णा सर पण भेटले आणि त्यांचे मित्र वगैरे पण भेटले, त्यांना पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं. आणि त्यांच्याच मंडळाचा हा गणपती आहे. गणपती बरोबर असं वाटत होतं की डायरेक्ट साक्षात गणपती बाप्पा आपल्या समोरच बसलेले आहे. सुद्धा एक युनिक थीम दिलेली आहे. ऑपरेशन सिंदूर असेल आणि पहलगाम अटॅक असेल, कारण की पहलगाम अटॅक झाल्यानंतर आपण डायरेक्ट ऑपरेशन सिंदूर केलं होतं. आपण कुठं आलो? ठक्कर बाजारमध्ये. आणि इथलं जे मंडळ आहे ना, आणि त्यांनी सुद्धा एकदम छान असं बसवलं होतं गणपती आणि ते पण चंद्रावरती. व्हिडिओ बघून आता कोण कोण वैजापूरला गणपती बघायला येणार आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा आणि तुमच्या भावाला नक्की फॉलो करा भावांनो. मध्ये सर्वांनी गणपती बाप्पा मोरया नक्की लिहायचं आहे भावांनो.